हां, जर रोगट वातावरण आहे तरीही तुम्हाला हा रिझल्ट चांगला मिळाला आहे, तर काय म्हणणं आहे तुमचं की कोणत्या वातावरणात काय रिझल्ट मिळाला?
हम्म. आभाळाचं वातावरण जेव्हा असतं ना, तेव्हा फूल कळी हे असं काही म्हणजे रोगराई होती, कळ्या पडून जातात.
हं, हं,
तर मी हे जे वेस्टीनचे खतं वापरली, हे खतांचा स्प्रे केला मिरच्यांना, तर एकही कळी नाही गेली आभाळ असून.
हं, हं, हं.
आभाळाने म्हणजे स्प्रे केल्यामुळे राहिले कळी.
कळी चांगली राहिली आणि गळली नाही, त्यामुळे उत्पन्न होईल.
हम्म. आणि मिरच्या पण चांगल्या निघाल्या.
हं.
नाही तर इतर लोकांनी मिरच्याची लागवड केली, त्यांची मिरची जळून गेली आभाळाने आणि उष्णतेमुळं, उन्हाने. आमची तशी मिरची व्यवस्थित आहे आणि फुलं बिलं व्यवस्थित लागतात मिरचीला, मिरच्या पण जास्त लागतात.
हा, म्हणजे कसं आहे की तुम्हाला म्हणजे एवढं खराब वातावरण होतं ना, आता ऊन पण कडक पडलं तर लोकांचे काही जळून गेले, तर आपले प्रोडक्ट वापरल्यामुळे तुमचे जळले का नाही, तर आपले 82 आहे, ह्युमिक आहे, हे खूप जबरदस्त प्रोडक्ट आहे की त्याच्यामुळे तुमचा ओलावा टिकवून ठेवला.
हम्म. हां.
ते आंतरप्रवाही असल्यामुळे ते आत पण पसरते आणि जमिनीमध्ये सुद्धा, पानामध्ये सुद्धा, त्यामुळे ओलावा टिकवून राहिला.
हम्म. हो.
त्यामुळे तुमचे अजून एवढे चांगल्या क्वालिटीचे रोपं राहिलेले आहेत. तर आता हा पहिला तोडा आहे ना तुमचा?
पहिलाच तोडा आहे.
हां, पहिला तोडा, अजून दुसरा एक तोडा तुमचा निघेल असं वाटतंय, कारण आताच खूप कळे.
हो. हो, आता मी ना ह्यो पहिला तोडा झाल्यानंतर मी दुसरा तोडा जो हो म्हणजे हो, आता हा पहिला तोडा झाला का मी स्प्रे मारणार.
हम्म, हम्म, हम्म,
स्प्रे मारल्यावरती म्हणजे कळी गळत नाही, मिरची पण चांगली लागणार.
हम्म.
15 दिवसाच्या आत मिरची परत तोडायला येणार.
म्हणजे एकंदरीत आता तर उत्पन्न निघलेलंच आहे, दुसऱ्या दुसऱ्या स्प्रेना पण चांगलं उत्पन्न मिळेल.
हम्म. आता हा दुसरा स्प्रे करणार, दुसरं परत पिकाला म्हणजे चांगली मिरची निघू शकते.
ओके, म्हणजे नक्कीच की तुम्हाला इथून पुढे उत्पन्न तर मिळणारच आहे आणि इथून पुढे तुमच्यासाठी वेस्टीचे प्रोडक्ट हे लाभदायकच ठरतील.
हम्म. हम्म. स्प्रे केला त्याची म्हणजे <laughs> रोगराई पण गेली आणि सगळंच गेलं आणि मिरची लय भारी लागली.
हम्म. ते ते झाडाची बघू मिरची, काय वाटतं या झाडाचं तुम्हाला? एवढ्या छोट्या झाडाला मिरची एवढ्या?
हे झाड फक्त 1.5 फूट असन.
हा
1.5 फूट झाड आहे, त्याला मिरची कमीत कमी अर्धा किलोच्या आसपास मिरची लागलेली आहे.
हा, अर्धा किलो मिरची लागलेली आहे.
हा.
कोणतंही झाड जरी आपण तसं पाहिलं तरी तसे
कोणतंही पाहिलं तरी पण ते सारखंच आहे, अशा मिरच्या आहे.
हे झाड पूर्ण साईडला केल्यानंतर कळतंय झाडाला मिरची किती आहे ती.
हम्म. झाड असं उघडं केल्यानंतर समजतं की मिरची आहे त्याला.